जिल्हा परिषद शाळा, पथदिवे, नळपाणी पुरवठा योजना, अंगणवाडींची लाईट बिले ग्रामपंचायतींनी भरावी, जिल्हा परिषद सीईओ याशनी नागराजन यांचे आदेश. सातारा जिल्ह्यातील ग्रामपंचायतींनी ग्रामनिधीतून पथदिवे, नळपाणी पुरवठा योजना, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, अंगणवाडींची लाईट बिले तत्काळ भरावीत, असे निर्देश जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी ग्रामपंचायत सरपंच व ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना दिले आहेत. सातारा जिल्ह्यातील पथदिवे, नळपाणी पुरवठा योजना, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, अंगणवाडींची लाईट बिले भरली नाहीत. त्यामुळे महावितरणने पथदिवे, नळपाणी पुरवठा योजना, शाळा, अंगणवाडींची वीज तोडणी केली आहे. वीज जोडणी तोडण्यात आल्याने ग्रामस्थांना दैनंदिन पिण्याचे पाणी टंचाईस सामोरे जावं लागत आहे. पथदिव्यांचे विद्युत कनेक्शन तोडण्यात आल्याने अंधाराचे साम्राज्य निर्माण झाले आहे. वास्तविक ग्रामपंचायतींनी त्यांच्याकडील ग्रामनिधीतून पथदिवे, नळपाणी पुरवठा योजना, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, अंगणवाडींच्या लाईट बिलाचा दरमहा भरणा करणे आवश्यक आहे. मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष व टाळाटाळ होत असल्याचे निदर्शनास येत आहे. त्यासाठी ग्रामपंचायतींनी गावपातळीवर 100% करवसुली करण्यात यावी. जल जीवन मिशन अंतर्गत ग्रामपंचायत पातळीवर कामे पूर्ण झाली आहेत. या योजना कार्यान्वित करण्यासाठी महावितरणकडून वीज कनेक्शन मिळणे आवश्यक आहे. मात्र वीज बिलाची थकीत रक्कम न भरल्यामुळे जलजीवन मिशनच्या नवीन योजनांना महावितरण वीज कनेक्शन देण्यास टाळाटाळ करत आहे. त्यामुळे ग्रामपंचायतींनी ग्रामनिधीतून पथदिवे, नळपाणी पुरवठा योजना, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, अंगणवाडींची लाईट बिलांची रक्कम तात्काळ भरून कार्यवाही करावी, असे निर्देश सीईओंनी दिले आहेत. जिल्ह्यातील ज्या ग्रामपंचायतीकडील प्रलंबित वीज बिलांचा भरणा परिपूर्ण होणार नाही, अशा ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामपंचायत अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करून कारवाई प्रस्तावित करण्यात येईल, असेही याशनी नागराजन यांनी म्हटले आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.